नांदेडच्या मनालीला संशोधनात आंतरराष्ट्रीय सुवर्णपदक." स्त्री गर्भाशयाच्या पीसीओएस आजाराच्या निदानाची शोधली पहिली किट. नांदेड येथील मनाली गौतम दामोदर, सध्या राहणार सांचीनगर, तरोडा, मूळगाव चिंचगव्हाण, तालुका हदगाव, हिने आपल्या कौशल्याच्या जोरावर संशोधनात अद्भुत आणि असामान्य कामगिरी केली आहे. मनालीचे 12वीपर्यंत शिक्षण झाले असून तिने आंध्र प्रदेशातील तिरुपती येथे असलेल्या Indian Institute of Science Education and Research Centre येथे बॅचलर ऑफ सायन्स आणि मास्टर ऑफ सायन्स हा 5 वर्षाचा पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण करीत असताना मनाली दामोदर हिने महिलांच्या गर्भाशयाच्या पीसीओएस या गंभीर आजाराचे अगदी सहज सोप्या पद्धतीने निदान करण्यासाठी स्वतःच्या कल्पकतेने यशस्वी केलेल्या प्रयोगात चक्क जागतिक पातळीवर नावलौकिक मिळवून त्यांच्या टीमने सुवर्णपदक पटकावले. त्यामुळे नांदेडच्या या सायंटिस्ट कन्येने संशोधनात आंतरराष्ट्रीय पातळीवर मोठा भीमपराक्रम केल्याने तिचे सर्व स्तरावर कौतुक होत आहे.